असं काय सांगा महापालिकाच्या गार्डन आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या नाखवटीसून पाच झाडांची कत्तल करण्यात कुठलीही परवानगी नसता मात्र महापालिका कुठलीही कारवाई करताना दिसत नाही आता मला पर्यावरण विभागाचे प्रकाश पाटील म्हणून जे आमचे प्रमुख आहे त्यांच्याकडून आता माहिती मिळाली की अशा ठिकाणी झाडं कापली गेलेली आहेत असं त्या ठिकाणी आम्ही संबंधित त्या भागातले इंजिनियरला पाठवलं आहे आता ते पंचनामा करतील आणि प्रभागाधिकाऱ्यामार्फत तोडणाऱ्या तोडणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करतील कुठं घटलेली घटना किती झाडांची करता हेमू कल्याणी बगीचामध्ये पाच झाडं खूप कापले गेले असं आता त्यांच्याकडून माहिती मिळते सर महापालिकाचं जे ग्राउंड आहे म्हणजे महापालिकेचा बगीचा आहे तिथे विदाऊट परवानगी झाडं कापली जातात तर महापालिकेचा कसं कारभार आहे आता कोण आता त्या ठिकाणी घटना काय घडली आता तो इंजिनियर बघून आल्यानंतरच त्याबद्दल माहिती सांगतो किती वाजेची घटना आहे आत्ता माहिती पडलं आम्हाला किती वाजेची घटना ती अजून कल्पना काही सुजान नागरिकांनी त्या ठिकाणी साडेबारा वाजता दुपारी फोन केलेला होता अशा अशी घटना घडली मात्र अधिकारी किंवा कर्मचारी नाही कोणतरी राजकीय लोकांची भीती वाटते का अधिकाऱ्यांना नाही नाही अजिबात नाही मग माहिती दिल्यानंतर अधिकारी का पोहोचले नाही त्या ठिकाणी माहिती आम्हाला जशी मिळाली तशी आम्ही लगेच संबंधित इंजिनियरला पाठवलं होत्या ठिकाणी कशा पद्धतीची कारवाई असेल आणि काय असेल त्या ठिकाणी आता कोणकोणते झाडं कशाप्रकारे किती तोडले गेलेले हे तू बघेल आणि त्या ठिकाणी पंचनामा करेल प्रभावी अधिकाऱ्यांकडे त्याच्यावर रिपोर्टिंग त्या रिपोर्टनुसार गुन्हा दाखल केला कधीपर्यंत दोन दिवस लागतील आज उद्यामध्ये उद्याची ऋषी आज पंचनामा होईल उद्याची दिवशी प्रभाग चालू राहील मात्र महापालिका वृक्षारोपण करताय लाखो खर्च करून प्रदूषण मोठ्या प्रमाणात पण असे लोक हे करतात पुढाऱ्यांचा आशीर्वाद असल्याची चर्चा आहे नाही तसं नाही आता कोणी असतात काही समाजकंटक लोक असतात त्यांनी झाडं तोंडून टाकले असतील तर त्यावर महापालिका योग्य ती कारवाई करणारच काय कारवाई असते महापालिकेची महापालिकेकडून आम्ही आता प्रभाग अधिकाऱ्यांमार्फत त्या लोकांवरती गुन्हा दाखल करायची कारवाई असते किंवा एका झाडामागे दहा हजार रुपये दंड आम्ही त्या माणसाला त्या व्यक्तीला करतो झाड तोंड नियम काय झाडांना कधी विजा पोहोचवणे किंवा मुळापासून फेकून दिले त्याच्यावर गुन्हा मनुष्य गुन्हा दाखल होतो दाखल करण्याचं महापालिका गोष्ट करेल सर निश्चित करेल